लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
ऐन श्रावण सोमवार व कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गावर पहाटेच्या सुमारास 4000 किलो गोवंश जातीच्या जनावरांचे मांस वाहतूक करणाऱ्या आयशरवर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने धडक कारवाई करत जवळपास 9 लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सदर कारवाईने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरालगत समृद्धी महामार्गावरून संगमनेर येथून छत्रपती संभाजीनगरकडे एक आयशर गोमांस भरून घेऊन जात असल्याची खात्रीलायक माहिती शहर police head constable BS Korekar यांना मिळाली असता सदर बाब त्यांनी मोबाईल फोनद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 4:15च्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable BS Korekar, Jadhav, police constable Balu Dhongade यांनी जेऊर कुंभारी समृद्धी टोल नाक्यावर सापळा रचत आयशर क्रमांक MH 17 BY 0489 ला ताब्यात घेऊन चालकास विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिली. शहर पोलिसांनी तेथे उपस्थित असलेल्या बजरंग दल व गोरक्षकांच्या मदतीने आयशरची तपासणी केली असता आयशरमध्ये जवळपास 4000 किलो गोमांस आढळून आले आहे. शहर पोलिसांनी गोमांस भरलेल्या आयशरसह दोन जणांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांनी सदर मांसचे सॅम्पल तपासणीसाठी नेले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळू धोंगडे यांच्या फिर्यादीवरून जाकीर खान नसीर खान पठाण, वय 49, राहणार देवगल्ली, मोगलपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, फारुख कासम शेख, वय 59 वर्ष, राहणार कुर्ला वेस्ट, मुंबई, हल्ली राहणार जमजम कॉलनी, संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या विरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करीत आहेत. ऐन श्रावण सोमवार व कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गोमांस मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.